हॅलो फ्रेंड्स, गुड मॉर्निंग. कशा आहात तुम्ही? मी शितलशिंदे स्वागत करते तुमच्या सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे aamhi doghi jawa. इथं आहे संध्याकाळची वेळ, मी बनवायला लागलेली आहे स्वयंपाक आणि आज भरपूर भरपूर टेन्शनमध्ये आहे मी आणि ते चेहऱ्यावरती पण दिसते. कसं मला टेन्शनमध्ये असलं ना तर मला काहीच करू नाही वाटत, नुसतं असं शांत शांत राहावं वाटतं, गप्प बसू वाटतं. आणि जे मी रोजचं जे डेलीचं काम करत असते, टी व्ही बघणं वगैरे, तर एकदम टी व्ही पण नव्हता लावला आज, काहीच नाही. तर आहेच कारण तसं. तर आता ना भरपूर असं टेन्शन येते ना डोक्याला, काय सांगायचं तुम्हाला. तर तुमच्यासोबत शेअर पण नाही करू शकत आणि काहीच नाही करू शकत. त्याच्यामुळं ना असं आतल्या आत एकदम असं हे झाल्यासारखं होतं. तर ना कधी कधी असं वाटतं ना की आता सगळं व्यवस्थित होईल, सगळं व्यवस्थित चाललंय, सगळं व्यवस्थित आता रांकेला लागायला लागलेलं आहे. तर कधी कधी लगेचच म्हणजे ते सुख सुखाचे क्षण जे असतात ना ते लगेच जातात आणि जे संकट अडचणी येतात ना ते लगेच येतात. आणि त्याचा सामना पण माणसाने ना कवर करायचा, किती वेळ करायचा, किती म्हणजे लढायचं त्या प्रसंगांना. तरी पण ते मला कळत नाही आहे की मी कोणाचं वाईट काय केलं आहे किंवा कोणासाठी मी कधी वाईट पण बोलत नाही आणि कधी हे पण नाही करत, कोणास कोणासाठी कधी वाईट विचार पण नाही करत. आधी देवाला जर प्रार्थना करायची असेल तर पहिल्यांदा असं तोंडातून निघतं की आधी सगळ्यांचं चांगलं होऊ दे, नंतर माझं होऊ दे. पण तरी पण एवढं म्हणजे कोणत्या जन्माची फळं आहेत किंवा कोणतं जन्माचे भोग आहेत ते आता भोगायला लागतात, काय माहिती, काय कळत नाही. तर आज मी बनवत आहे हुलग्याचं कालवण बनवणार आहे. हुलग्याचं आमच्याकडे कालवण बोलते त्याला. तर साधं सिंपल, आता नॉनव्हेज काय बनवायचं नाही महिनाभर, त्याच्यामुळं मग साधं सिंपल ह्या भाज्या मी व्हेजमध्ये बनवत असते. पण पोरांना काय आवडत नाही कधी कधी, त्याच्यामुळं मग कधी कधी दोन दोन भाज्या बनवायला लागतात, एक पातळ एक सुकी. आणि दोन भाज्या असल्याशिवाय जेवणच नाही जात असं कधीतरी होतं. तर ह्याच्याबरोबर आता वांग्याचं भरीत पण मला बनवायचं आहे आणि ही पातळ भाजी वांगं. कधी कधी मी कडधान्य बनवलं तर मग अशा भाज्या बनवते, टोमॅटो चटणी, वांग्याचं भरीत, मग कधी कधी बेसन वगैरे बनवत असते, टोमॅटोची चटणी, ह्याचं त्याचं शेंगदाण्याची चटणी, असं काहीतरी तोंडी लावायला बनवते. तर आता त्यासाठीच मी शेंगदाणे वगैरे शोधत होते. ह्याच्यामध्ये शेंगदाणे लसूण टाकून मिक्सरमध्ये ग्राइंड करून मग बारीक पेस्ट करून ह्याच्यामध्ये टाकून द्यायचं, एकदम छान चव लागते.
तर सांगायचं झालं असं की आज ना विचार करता करता एकदमच असं डोळ्यातून पाणी यायला लागलं. म्हणजे एवढं माणसाने काय म्हणजे असा विचार केला की एवढं म्हणजे आपलं स्वप्न काय होतं, आपण काय करतोय किंवा आपण कुठं कमी पडलोय आणि काय नाही केलं ह्या ह्याच्यासाठी, काय नाही केलं. आणि शेवटी म्हणजे जे वाट्याला यायचं ते म्हणतात नाही का, आपल्या पाठून ती जात नाही, साडेसाती म्हणतात, ती साडेसाती असती ती जात नाही कधीच. आणि हे पहिल्यापासून नाही बरं का, हे जे मला माझ्यासोबत काय म्हणतात त्याला संकट येतात ना ते लहानपणापासून, आता ते तो सगळ्यांच्या वाट्याला येत असतील संकट. आणि कोणती गोष्ट अशी सहजासहजी भेटलेली नाही, कोणत्याही गोष्टीला असा संघर्ष करावा लागलेला आहे ना तर भरपूर. आणि भरपूर प्रयत्न असे करावे लागलेत, अजून पण प्रयत्न माझे थांबलेले नाही आहेत. आत्ता कुठं वाटत होतं म म्हणजे माझ्या मिस्टरांच्या नोकरीसाठी तेवढाच प्रयत्न, त्यानंतर भरपूर वेळेस त्यांना क कामावून असं हे पण केलं होतं, त्या संस्थापकाने पगार बंद केला होता. तर ह्याच्या ह्याच्या सिच्युएशनमध्ये पण मी जास्त हे नाही केलं, मी त्यांच्या मागं ठाम उभे होते. पण आता ना आता भरपूर मला हे झालं आहे की आता काय करू, म्हणजे एवढे प्रयत्न मी करते तरी पण त्याला काही यश येईनाय किंवा कुठं चुकतंय ते. मला असं वाटायचं की सात वर्ष फक्त शनीची जी कृपा असते ती फक्त सात वर्ष असते साडेसाती, त्यानंतर जाते. पण इथं ना लग्नाला माझ्या किती आता बारा तेरा वर्ष होत आले तरी पण ती साडेसाती ती जातच नाही अजिबात कसलीच. जे आहे ते अजून अजून प्रॉब्लेम येतात, अजून प्रॉब्लेम येतात, काय नाही काय काय नाही काय चालूच आहे. आणि एवढ्या सगळ्याला तोंड देऊन पण काय उपयोग नसल्यासारखं वाटतंय. एका चढ एक असे संकट येतात आणि त्याला मी तोंड देते तरी पण काय उपयोग नाही होते. एक आपण म्हणतो ना की देवाने एक दरवाजा बंद, दहा दरवाजे बंद केले तरी एखादा दरवाजा कुठून तरी येतो. पण आता तसं काहीच होई नाही, ते पण होई नाही की सगळे दरवाजे बंद झाल्यासारखं वाटतंय. आणि तरी पण मी माघार नाही घेणार, तरी पण हार नाही मानणार. पण कुठंतरी आता असं वाटतं की अरे अजून किती दिवस, म्हणजे समोर आता स समोर जर ध्येय आपलं आहे आणि त्याच्यामध्ये किती अडथळे असले तरी पण ते आपण साध्य करू शकतो, कारण समोर आपल्याला ते ध्येय दिसते. पण ते ध्येय दिसेना आता, म्हणजे एवढ्या अडचणीचा एवढा डोंगर वाढला त्याच्यामुळे ते देह ना गायब झाले कुठंतरी किंवा दिसेनासं झाले, त्याच्या आड दडल्यासारखं झाले. मग त्याच्यामुळं ना ते थोडंसं कुठंतरी <clears throat> मन पण थोडंसं विचलित होते आणि हे झाल्यासारखं आपण कुठंतरी खूप काय कमी पडतोय किंवा खूप असं हे झालंय. तर माझ्याकडे शब्द नाहीत की मी काय बोलू काय नाही बोलू. तर असं झालं, माझी फिलिंग तुम्हाला कळत असेल किंवा नाही कळत असेल मला नाही माहिती, पण असं वाटतं की कुणाला तरी बोलून मोकळं व्हावं, काहीतरी करावं. तर रात्री मी स्वयंपाक करता करताना भांडे घासता घासता विचार करत होते, मी नक्की कोणाचं काय वाईट केलेलं आहे, कोणाबद्दल मी काय वाईट बोलत नाही, कोणाबद्दल काय वाईट चिंतत नाही, विचारसुद्धा करत नाही की कोणाचं वाईट व्हावं. मग माझ्या वाट्यालाच एवढं करूनसुद्धा मग माझ्या वाट्यालाच काय एवढं दुःख येतं किंवा एवढ्या निराशा येतात की प्रत्येक जे काम करायला हाती घेतले त्याच्यामध्ये एवढे प्रॉब्लेम येतात की काय सांगायला सोयीच नाही. आ आणि असं नाही की कोणाला आम्ही लुबाडले की आमच्या स्वतःचंच आहे सगळं, स्वतःचं कष्ट करतोय, त्यासाठी तुम्हाला माहीत आहे, त्यासाठी मी कष्ट करायला <laughs> लागलेली आहे बाहेर पडायला. कधीच मी जॉब नाही केला, पण ह्या आत्ता जी सिच्युएशन आहे त्याच्यामध्ये मी जॉब करते. आणि एवढ्यात तरी मी कोणाला काहीच नाही बोलत आहे, जे बोलते ते जाऊ दे, ठीक आहे, जाऊ दे जाऊ दे, दुर्लक्ष करत राहिलेली आहे. पण तरी पण हे म्हणजे काय एक टेन्शन आपल्याला कमी आहे, एक टेन्शन कमी आहे का तेव्हा मग दुसरे टेन्शन घ्यावं असं पण नाही. त्याच्यामुळं मग मी ना जास्त कोणाला बोलत पण नाही, काहीच नाही. तरी पण एवढं का होतं आहे माझ्याबरोबर काय कळत नाही आहे मला आता सध्या. <clears throat> आणि हे विचार करता करता डोळे माझे भरले आणि खूप वाईट वाटलं. आपल्याला वाईट एवढं म्हणजे आपल्याला रडू त्याच वेळात येतं की आपण खूप असं वाटतं की आपण खूप एकटे आहेत आता, आणि खूप एकटे आहेत आणि खूप कमजोर झालं आहे, काहीच नाही करू शकत आहे, जे संकट आहे त्याच्या पुढं आपण मात नाही करू शकत आहे, असं जेव्हा फिलिंग येतं ना तेव्हा आपल्याला खूप रडू येतं. आता मी काय करू ह्याचं जेव्हा उत्तर नसतं तेव्हा रडायला येतं भरपूर. तर तशी माझी सिच्युएशन झालेली आहे. भरपूर रडले मी रात्री, पण मी दुसरा व्हिडिओ नाही काढू वाटला मला रडताना ह्याचा त्याचा, कारण मला अजून मला कमजोर दाखवायचं नाही आहे. पण तरी पण असं वाटतंय, तरी पण मला वाटतं की मी कमजोर नाही आहे, आपण ह्याच्यातून पण पुढे जाऊ, ह्याच्यातून पण आपण पुढचं जे आपलं बघितलेले स्वप्न आहे ते पूर्ण करू. किती अडचणी आल्या, किती काय आलं तरी पण आपण जे ठरवले ते हे नाही करायचं, जे ठरवले ते काम पूर्ण करण्या करण्याशिवाय शांत बसायचं नाही. पण एक वेळ अशी येते ना, आता तुम्हाला माझं जे बोलणं आहे ना ते असं वाटत असेल, कारण मी एका विषयावर हे नाही करत आहे की तो विषय काय आहे तो सांगत नाही, कारण माझ्या घरचे सगळेच व्हिडिओ बघतात, त्याच्यामुळे मला त्यांना पण टेन्शन नाही द्यायचं की नेमकं झालं आहे काय, तर <clears throat> नेमकं झालं आहे काय, सगळं व्यवस्थित आहे. फक्त हे जे टेन्शन आहे त्या टेन्शनमुळे झोप नाही लागत ना, भूक नाही लागत, अन्न गोड लागण्यासारखं झालं आहे. <laughs> तर हे असे काही सिच्युएशन असतात माणसाच्या जीवनामध्ये येतात, द्विधा मनस्थिती होते. तर माझी द्विधा नाही आहे, माझे फक्त माझ्या ध्येयाकडे फोकस आहे, पण तो कुठंतरी ध्येय ना ध्येय ध्येयाकडे जाणारे पाऊलवाट थोडीशी अजून अडचणीत झाल्यासारखी झाली, त्यामुळे एवढं टेन्शन येतं आणि डोळ्यातून पाणी येतं त्यासाठी. तर होईल, बघूया काय होते. रात्री भरपूर रडले मी, त्याच्यामुळं मग आता माझा मूड काय नाही आहे जास्त, रात्री पण नव्हता जास्त. तर बघूया आता काय होते काय नाही, देवाच्या हातात जे काय आहे ते त्याला माहिती, मी कुणाचं वाईट नाही केलं. बघू.